श्रीराम समर्थ. सर्व श्रोतृ मातृभगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी वटसावित्री पौर्णिमा मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. या दिवशी पौर्णिमेची सुरुवात ही सकाळी साधारण अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी होती आहे. वटसावित्री पौर्णिमा हे व्रत तिथीप्रधान असल्याकारणाने शक्यतो माता भगिनींनी पारंपरिक पद्धतीने वडाची जी पूजा करायची आहे ही पूजा साधारण दुपारी साडे अकरा नंतर आपल्या सोयीने आपल्या वेळेनुसार करावी. या दिवशी पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे आपण दरवर्षी करतो त्याप्रमाणे वडाची पूजा करावी. ज्या माता भगिनी घरी पूजा करत असतील त्यांनी पूजा करावी. ज्या पद्धतीने आपण करतोय त्याच पद्धतीने पूजा करून या. घरी आल्यावरती आपल्या कुलदेवतेसमोर बसून एका प्राचीन ग्रंथामध्ये अतिशय सुंदर एक प्रार्थना आहे. डोळे झाकून आपल्या कुलदेवतेला सावित्री मातेला ही प्रार्थना आपण म्हणायची आहे. मी म्हणतो, माझ्या पाठीमागे आपण म्हणा. आपल्या स्क्रीनवरती सुद्धा ते शब्द आपल्याला दिसतील. मी आधी म्हणेन, मग माझ्या मागे म्हणा. सावित्री ब्रह्मगायत्री सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्तेन मां पाहि दुःख संसार सागरात. त्वं गौरी त्वं शची लक्ष्मी स्त्वं प्रभा चंद्रमंडले, त्वमेव च जगन्मातस् त्वमुद्धर वरानने. यन्मया दुष्कृतं सर्वं कृतं जन्मशतैरपि, भस्मीभवतु तत्सर्वं सौभाग्यं च देहि मे. अवियोगे यथा देवी सावित्र्या सहितस्य ते, अवियोगस्तथास्माकं भूयाज्जन्मनि जन्मनि. सावित्री माता की जय. हात जोडा, डोळे मिटा. आत्ता आपण म्हटलेल्या श्लोकाचा अर्थ मी प्रतिपादन करतोय. आपण मनातल्या मनात आपण सावित्रीला म्हणत आहात, आपण त्या देवीला प्रार्थना करत आहात असा विचार करा आणि आपल्या मनापासून ही प्रार्थना आपल्या मनातल्या मनात म्हणा. हे सावित्री, हे ब्रह्मगायत्री, सगळ्यांशी प्रिय भाषण करणारी जगदंबा, तू सत्यस्वरूपिणी आहेस. त्या सत्याने तू माझ्याकडे बघ, मला या दुःख संसार सागरातून बाहेर काढ. आई, तू गौरी आहेस, तू शची आहेस, तू लक्ष्मी आहेस, चंद्रमंडलाची प्रभासुद्धा तूच आहेस. तूच या जगाची माता आहेस, या जगाचा उद्धार करणारी आहेस. आई, मी या जन्मात नाही तर अनेक जन्मात, शतजन्मापर्यंत जे काही मी दुष्कृत्य केलंय ते सगळं भस्म कर आणि मला जन्मोजन्मी सौभाग्य प्रदान कर. सावित्री माते, ज्याप्रमाणे तू तुझ्या व्रताच्या बळावरती सत्यवानाला यमाच्या तावडीतनं परत सोडवून आणलंस, तुला कधीही पतीचा वियोग झाला नाही. मला आशीर्वाद दे की मलाही माझ्या पतीचा जन्मजन्मांतरी कधीही वियोग होऊ नये. मला अखंड सौभाग्य प्रदान कर. जय जय रघुवीर समर्थ. अशा प्रकारे आपण प्रार्थना करा. आपल्या हितचिंतकांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या बहिणींना, जावाभावांना नक्कीच या प्रार्थनेचा लाभ करून द्या. अशा प्रकारे प्रत्येक सणाला आवश्यक ती पूजा, आवश्यक ती प्रार्थना, आवश्यक ती माहिती मिळवण्यासाठी आपल्या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, भगवत चिंतन मात्र अवश्य करा. जय जय रघुवीर समर्थ.